हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर मी आज एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे आपले खोबर लाडू. तर काल पोळा होता, त्यानिमित्ताने देवांना नारळ फोडलेले होते दोन. तर भरपूर असे नारळ होते, त्यासाठी नारळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, काढून घेतले. आता त्याचे बनवणार आहे मी खोबर लाडू. बघा, छान धुवून घेतलेला आहे आणि खिसणीने खिसून घेतलेला आहे. पूर्ण खोबरं मस्त असं लांब लांब खिसून झालेलं आहे. दोन मोठे मोठे खोबरे नारळ होते, तर म्हटलं असे तर काय एवढी चटणी खाल्ल्या जाणार नाही, तर म्हटलं चला, तर एक वाटीच्या वरती आहे हे नारळाचा किस आणि एक वाटी घेतलेला आहे साखर. तर बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे. माझ्याकडे तूप नाही, तुम्ही तूप टाकू शकता. तूप टाकून थोडंसं हे भाजून घेऊ शकता, म्हणजे आपला खोबऱ्यातला थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. पण मी असंच भाजत आहे बिना तुपाचं. माझं तूप संपलेलं आहे, आता आणायचे. बघा, आता जवळच आपले गौरी गणपती आलेले आहेत, आपण त्यासाठी असे खोबर लाडू, बेसन लाडू बनवू शकतो. तर त्यासाठी म्हटलं चला, खोबर लाडू तर केले तर खाल्ल्या जातील, चटणी काय एवढी कोणी खाणार नाही, त्यासाठी मस्त असं टाकलेलं आहे आणि थोडंसं 2 मिनटं असंच परतून दिलेलं आहे. थोडासा लाल कलर दिसतोय तुम्हाला. थोडंसं हे केलं आणि नंतर त्यात साखर टाकलेली आहे. साखर टाकून 1 मिनटं असंच हलवत राहायचं आणि नंतर त्यात टाकणार आहे थोडंसं दूध, म्हणजे आपली साखर जी आहे ती पूर्णपणे त्यात विरघळली पाहिजे. आणि असंही साखर बारीक आहे माझी, त्यामुळे ते अशी पण विरघळते, पण थोडंसं दूध टाकलेलं आहे 2-3 चमचे. दूध टाकलं का छान शिजल्या पण जाईल नारळाचा किस आणि साखर पण आपली पूर्णपणे बारीक होईल. छान मस्त घरच्या घरी आपले खोबर लड्डू तयार. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. रेसिपी कशी वाटली लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, छान असं पूर्ण आपली साखर विरघळेपर्यंत सारखं हलवत राहायचं. पूर्ण हलवून घ्यायचं हे आपली साखर विरघळेपर्यंत. आणि गॅस थोडासा बारीकच ठेवायचा. फुल गॅस जर गॅस केला ना आपला साखर विरघळेपर्यंत छान असा हलवत राहायचा. आपली पूर्णपणे साखर विरघळली पाहिजे आणि पूर्ण असा त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. तोपर्यंत आपलं पाच एक मिनटं लागतात पूर्ण साखर विरघळायला. तोपर्यंत सारखं असं मंद आचेवर हलवत राहायचं. फुल गॅस केला तर आपलं करपल्या जाईल.
ह्याच्यात ड्रायफ्रूट पण टाकू शकता तुम्ही, काजू, बदाम, मनुका, ते त्यांनी पण छान लागतं. आणि जर काही नसेल तर साध्या सोप्या आपल्या ह्याच्यात पण होते, साखर आणि खोबर या दोन साहित्यात पण बनवू शकतो. वडी पण छान होते खोबर वडी ह्याची, आणि लाडू पण छान होतात. पाकातले असतात, दोन प्रकारचे बनवले जातात, एक पाकातले असतात खोबर लाडू आणि हे असे पण, हे लवकर होतात. पाकाला कसं विरघळायला वेळ लागतो, पूर्ण त्याला सारखी गोळी बनवावं लागते, त्याची नंतर बनवायचे. बघा हे आता गॅस बंद केलेला आहे, कढईतलं काढून घेतलेलं आहे हे सगळं सारण ताटामध्ये आणि थोडंसं थंड होऊ दिलं 5 मिनटं. आणि नंतर थोडंसं हाताला तुम्ही तूप किंवा पाणी लावून बनवू शकता लाडू. मी छोटे छोटेच बनवत आहे. मुलांना कसं एक मोठा लाडू एक जरी दिला तर त्यांचं पोट भरत नाही, त्यामुळे छोटे छोटे केले ना त्यांना 1 2 3 जरी दिले तर त्यांचं पोट लगेच भरून जातं, मन भरून जातं, खाल्ल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी छोटे छोटेच बनवत आहे. आणि ही आहे केळीच्या पानाची डिश, मी परवाच मागवलेली आहे मीशोवरनं. म्हणजे रेसिपी बनवली ना ह्याच्यामध्ये छान असं रील्स काढायला छान वाटतं त्याच्यामध्ये, त्यामुळे मी घेतलेली आहे. आणि आपल्या गौरी गणपतीला मोदक फराळाचं ठेवायला पण छान वाटतं त्याच्यामध्ये. आणि असं एक केळीचं पान घ्यायचं म्हटलं तर 20-30 रुपयाला एक आहे, त्यामुळे हे 6 डिश घेतलेले आहेत, छान आहे. बघा आता सगळे बनवून घेते मी. आणि थोडंसं तुपाचा किंवा पाण्याचा हात लावायचा, थोडंसं आपलं हे सारण गरम असतं ना तर हाताला भाजल्या पण जाईल, त्यामुळे मी पाणीच लावून बनवत आहे. छोटे छोटे बनवून घेते सगळे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, छोटे मोठे. आणि इतका वास पण इतका सुंदर येतोय भाजलेल्या ह्याचा, खोबऱ्याचा, असं लालसर भाजलेलं आहे खोबरं आणि साखर खूप छान वास येतो. तुम्ही वेलची पण टाकू शकता, पण बिना काही हे दोनच साहित्यामध्ये इतके छान लाडू झालेत, खायला पण एकदम चवीला पण भारी झालेले आहेत. आणि हे लालसर भाजले गेले त्याच्यामुळे खूपच छान लागतात खायला. एक जरी खाल्ला तरी पण आपलं तोंड असं गोड गोड होऊन जातं. पहा कशी वाटली आजची रेसिपी माझी. नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा. पहा मस्त असे दिसतात आपले खोबर लाडू, खूप सुंदर झालेत खायला, तर एकच नंबर झालेले आहेत. चला तुम्ही पण असं घरच्या घरी डिश बनवून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटते.